हाय व्ह्युअर्स, कसे आहात? स्वस्त असाल, मस्त असाल आणि तुमचे व्हिडिओ बघत असणार. तर आता बघा, आपण ही लाल मिरचीची चटणी बनवूया. लसणाची चटणी म्हणतात तिला. तर ही मी लाल मिरची घेतलेली आहे, देठ मोडून टाकूया. तर बघा, देठ काढून टाकलेले आहेत आणि आपण लसूणसुद्धा सोलून घेतलेला आहे. दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या. थोडंसं तेल टाकून तिखट मिरची तेलावर परतल्याने तिचा तिखटपणा कमी होतो. तर आपली ही मिरची छान भाजून झालेली आहे. आता लसूणसुद्धा आपण परतून घेऊया. थोडंसं बेसन किंवा चणे तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे चणे नाही म्हणून मी थोडं बेसन त्याला फ्राय करून टाकत आहे, म्हणजे चटके देणार नाही जास्त करून. दोन टेबलस्पून हे बेसन मी तेलावर फ्राय करून घेतलेलं आहे. तर ही लाल मिरची, लसूण आणि थोडं बेसन भाजून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे मिक्सरमधून काढून घ्यायचं. तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं आहे. आता अर्धा लिंबाचा रससुद्धा मी पिळून टाकलेला आहे. हे बघा, आपली चटणी तयार झाली आहे. तर बघा व्ह्युअर्स, कांदा, मुळा, लसणाची चटणी आणि ज्वारीची भाकरी, त्याबरोबर हिरवी मिरची. तुम्ही घरी करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much video पाहिल्याबद्दल. साधी मराठमोळी रेसिपी आहे, आवडल्यास नक्की लाईक करा. Thank you.